कळत नाही. तू लिहिलंस ना? तू लिहिलंस का? खरं सांग. इकडे या. इकडे या. कळत नाही. खरं सांग. हात पुढे कर. हं? हात पुढे कर. झालं?
पेन पडलाय बाय बाय.
मुकाट्यानं नाव सांगणार आहे का मार खायचा आहे?
अहो शपथ बाई, मी नाही काय केलं. त्या नारळाच्या झाडावरती शालू हार्ट आणि यम कोणी टाकलाय मला नाही माहिती बाई.
मग हे टाकलंय हे कसं माहिती? हा, मस्ती आहे.
मला कोणीतरी सांगितलं बाई, मला नाही माहिती.
एकदा 4 वर्ष वर्गात राहून नवीन आलेल्या पोरींना असंच छेडत राहायचं आणि जर कुणी केलं असेल तर नाव पण सांगायचं नाही.
नाही,
शाळेशी प्रामाणिकपणा आहे का असल्या घाणेरड्या मित्रांशी?
नाही,
हात पुढे कर, हात पुढे कर, हात पुढे कर, हात पुढे कर.
थांबा थांबा, करतो पुढं, हात पुढे करतो.
अरे बाई, तुम्हाला तर माहिती आहे मला लिहायला पण येत नाही.
तुझं काय हा हसत बसलाय, मज्जा वाटते का? नाव सांग, नाव सांग का तूच लिहिलंयस?
नाही नाही, मी नाही.
खरं सांग.
माझं काय संबंध?
तुझा काय संबंध? तुझा काय संबंध? कळत नाही हा? हात पुढे कर, हात पुढे कर.
अहो, नको किंवा मी नाही.
का नको? उभा राहा, उभा राहा जागेवर, उभा राहा. कळत नाही? तूच ना नवीन ऍडमिशन, तूच ना नवीन ऍडमिशन. हा, 92% पडले म्हणून लय शहाणा झालास का? डबा मागच्या वेळेस चोरला आणि आता काय हा नवीन प्रकार तू केलायस का कुणी केलाय? पटकन खरं खरं सांग.
नाही बाई, मला खरंच माहिती नाही.
खरंच माहित नाही? आ, लिहिलेलं बरं माहिती आणि हे माहित नाही. हात पुढं कर, हात पुढं कर पटकन, हात पुढं कर, पुढं कर हात. कळत नाही मला तर ह्याच्यावरच शंका आहे. हा, आणि तुझं काय? नाव सांग. हे बघा, सगळ्यांना शेवटचं सांगतेय, उद्या सकाळपर्यंत मला जर स्टाफ रूम मध्ये येऊन नाव सांगितलं नाही ना तर आता हालत केली त्याच्यापेक्षा खराब हालत करेल. शालू बाळा, तू जर मला बाहेर येऊन भेट. शालू, टाळी एका हातानं कधीच वाजत नाही. जरी तुला 91% पडले असले ना तरी पण तू काही कमी शायनिंग मारत नाहीस. जरा तुझ्याकडे पण तू स्वतः बघ. पोरांना तर बघतेच मी, पण तू पण जरा स्वतःला सांभाळ आणि जरा शायनिंग मारायची कमी कर. म्हणजे कोण त्रास द्यायचं नाही आणि अशी नावं पण लिहायची नाही. एकदा नाव खराब झालं ना की खराबच होतं. स्वतः.